नमस्कार मित्रांनो, मी NAMDEV NAGARE. आपण पाहिलं होतं की मागील व्हिडिओमध्ये जानेवारीपासून जवळपास 2 लाख घरे मिळण्यास सुरुवात होईल, ते पण नवीन सर्वेनुसार. तर आता ती प्रतीक्षा संपलेली आहे मित्रांनो. सर्वे चालू झालेले आहे. तसा शासनाचा GR देखील आलेला आहे जानेवारीतच. तर 1 जानेवारीला आलेला हा GR आहे मित्रांनो. या आलेल्या नवीन GR मध्ये स्पष्ट असे नमूद केले आहे की ज्यांनाही आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा सर्वांना आता घरे मिळणे सुरुवात होणार आहे. ज्यांनाही आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा सर्वांना आता घरे मिळतील आणि घरे मंजूर झाले असता घरकुल बांधण्यास ज्यांनाही जमीन नाही अशांना देखील आता जागा उपलब्ध करून देऊन त्यांना त्या ठिकाणी घरे बांधून देण्याचं हे शासन निर्णय याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे. अशा काही आणखी महत्त्वाचे मुद्दे या GR मध्ये दिलेले आहेत, ते आपण सविस्तर पाहूया. तत्पूर्वी या चॅनलवरती जेही नवीन आले असतील त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या GRs आणि नवीन येणारे जे काही अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर संपूर्ण व्हिडिओ न पळवता आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो, आलेला हा GR पाहू शकता. राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान 2024 ते 2025 राबविण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे मित्रांनो. हे 1 जानेवारी 2025 याच महिन्यात आलेला असा GR आहे मित्रांनो. तर हे आलेल्या नवीन GR मध्ये महत्त्वपूर्ण असे महत्त्वाचे इथे मुद्दे सांगितलेले आहेत. आपण सविस्तर इथे माहिती पाहून घेणार आहोत. न पळवता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. तर शासनाचा निर्णय असा आहे मित्रांनो, सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 या 100 दिवसाच्या कालावधीत महाआवास अभियान 2024 ते 2025 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, हे मिळणारे जे घरे आहेत जानेवारीपासून सुरुवात होणार आहे आणि एप्रिलपर्यंत जवळपास 100 दिवसामध्ये हे प्रोसेस पूर्ण होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये उपक्रम राबवण्यात येत आहे, त्या उपक्रमाद्वारे सगळ्यांना घरे आता येथे मिळणारच आहेत मित्रांनो. हा कार्यक्रमाद्वारे सगळ्यांना घरे मंजूर होणार आहेत. तर ते कोणतं असेल ते आपण पाहूया.
महाआवास अभियान 2024 ते 2025 कालावधीत राबवायचे उपक्रम. तर जेही उपक्रम आता याच्याद्वारे राबवण्यात येणार आहे त्या याच्यामार्फत सगळ्यांना आता घरे मिळणार आहेत मित्रांनो. तर सर्वात आधी आपण पाहूया याच्यामध्ये पहिला जो उपक्रम आहे, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. म्हणजे ज्यांनाही आता घर बांधण्यासाठी जागा नाही अशांना आता जागा देखील उपलब्ध करून देणार आहेत. तर सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत गरजू, पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. तर ही एक योजना आहे. या योजनामार्फत त्यांना अर्थसहाय्य देऊन जागा देखील उपलब्ध करून दिले जाते मित्रांनो. तर शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याची योजना व इतर मार्ग, उदाहरणार्थ बक्षीसपत्र असेल, संमतीपत्र असेल, भाडेपट्टा इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. तर आता याच्यामध्ये जागा देखील तुम्हाला मिळणार आहेत. आधी तुमच्याकडे जर कोणी भाडापट्टा देऊन कुठे राहत असेल तर आता तसं काय करायची गरज नाही. तर तुमचे घरकुलमध्ये नाव आले आणि तुमचे नावाने घरकुल मंजूर झाले तर तुम्हाला तुमची स्वतःची जागा देखील इथे मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया 2 नंबरला जे सांगितलेलं आहे, घरकुलांना उद्दिष्टांप्रमाणे मंजुरी देणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टानुसार 100% मंजुरी देणे आणि लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी लाभार्थी मेळाव्याचे आयोजन करून लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे. तर घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शन करणे व भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करून घरकुलांचे बांधकाम सुरू करणे. त्यानंतर याच्यामधील तिसरा मुद्दा आपण पाहूया, कोणता उपक्रम आहे ते, मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे वितरण हे 7 दिवसात करणे व पुढील हप्ते घरकुलांच्या भौतिक प्रगतीनुसार विनाविलंब वितरित करणे. हे करताना लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे. म्हणजे जेही त्यांना घरकुलासाठी जे अर्थसहाय्य मिळत आहे ते 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे मिळतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरकुलाचे काम जसजसे पुढे होईल त्याच्याप्रमाणे त्यांना कोणतेही अडथळा न आणल्या त्यांना सगळे हप्ते इथे क्लिअर केले जातात. त्यानंतर चौथा हप्ता आपण इथे पाहूया, मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत मंजूर घरकुलांचे काम भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. यामध्ये लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी त्यांच्या बैठका असतील किंवा मेळावे घेणे, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला स्वसहायता गट, अंगणवाडी कर्मचारी, आशा कर्मचारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता इत्यादींनी घरकुलांना वेळोवेळी भेट देणे व मंजूर केलेली सर्व घरकुले गतीने व गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे. पाचवा कोणता उपक्रम राबवला आहे ते पाहूया, प्रलंबित घरकुले पूर्ण करणे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेली मात्र अद्यापपर्यंत अपूर्ण असलेली प्रलंबित घरकुले, म्हणजे जे अर्धवट घरकुले राहिलेले आहेत अशांना प्राधान्याने पूर्ण करणे. यासाठी प्रलंबित घरकुलांच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागची कारणे शोधून त्या कारणांचे विश्लेषण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करणे. म्हणजे ते कशासाठी त्यांचे घरकुले अर्धवट राहिलेले आहेत त्यांची पूर्ण छाननी करून आणि ते पूर्ण करण्याबाबत देखील त्यांना इथे सांगितलेलं आहे. या कामी गरजेप्रमाणे तालुका कायद्याविषयक सहाय्यक व सल्ला समितीच्या सहाय्याने लोक अदालत वा इतर मार्गाने लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करणे, तसेच पूर्ण होऊ न शकणारे प्रलंबित घरकुले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या मार्गदर्शन सूचनानुसार रिफंड करून रिमांड करणे. यापुढे प्रलंबित घरकुलांच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता घेणे. तर मित्रांनो, अशा भरपूर प्रकारचे इथे उपक्रम राबवले जाणार आहेत. ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, बहुमहली इमारती, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे. तर अशा प्रकारचे भरपूर उपक्रम इथे राबवले जाऊन 1 जानेवारी ते एप्रिलपर्यंत म्हणजे 100 दिवसाच्या कालावधीमध्ये हे सगळे सर्वे करून ज्यांना आतापर्यंत घरकुल मिळाले नाही तर अशा सगळ्यांना घरकुल येथे मिळवून देण्याबाबत असा उपक्रम राबवण्यात येत आहे मित्रांनो. तसेच ज्यांचेही घरकुलमध्ये नाव आलेले आहेत पण त्यांच्या घर बांधण्यासाठी जे जमिनी नसतील तर अशांना देखील घर बांधण्यासाठी जमिनी देखील उपलब्ध करून देणे या प्रकारचे उपक्रम येथे याच्यामध्ये राबवण्यात येणार आहेत मित्रांनो. तर सगळं याच्या माहिती अशी दिलेली आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण GR होता मित्रांनो. हे संपूर्ण GR इथे व्यवस्थितपणे तुम्ही वाचून घेऊ शकता मित्रांनो. तर अशा काही उपक्रम आहेत, या उपक्रमाद्वारे आता सगळ्यांना घरे हे मिळणार आहेत आणि अर्धावट ज्यांचे घरे राहिलेले आहेत त्यांचे देखील आता घरे पूर्ण होणार आहेत आणि ज्यांना जमिनी नाही घर बांधण्यासाठी त्यांना देखील आता घर बांधण्यासाठी जमीन उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर असा महत्त्वपूर्ण हा आलेला नवीन GR होता मित्रांनो. ही माहिती कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि इतरही तुमच्या मित्रमंडळांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि आतापर्यंत जे नवीन आलेले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि GRs बद्दल तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.